नमस्कार, JUNNAR TIMES स्वागत आहे. जुन्नर तालुक्यातली एक महत्त्वाची ग्रामपंचायत असलेली वडगाव सहाणी या ग्रामपंचायतीच्या या आपण या क्षेत्रामध्ये आलेलो आहोत. माझ्या पा समोर ही ग्रामपंचायत कार्यालय आहे आणि नुकतीच या ग्रामपंचायतीच्या एकंदर कारभारामध्ये वेगवेगळ्या उलाढाली घडामोडी या ठिकाणी घडलेल्या आहेत. यापूर्वी झालं असं की या ग्रामपंचायतीच्या ज्या सरपंच होत्या वैशाली तांबोळी यांना अविश्वासाने बाजूला करण्यात आलं. फक्त दोन लोक या वैशाली तांबोळी स्वतः आणि एक महिला त्यांच्या साईडने होत्या, बाकीची सात लोकांनी वैशाली तांबोळी यांच्या विरोधात अविश्वासा ठराव आला, तो पास झाला आणि वैशाली तांबोळी या पदावरून बाजूला गेल्या. परंतु एवढंच न होता त्यानंतर एक सुरू झाली एक लढाई, म्हणजे ती झाली एक बदला घ्यायची आणि याच बदल्याच्या याने पेटलेल्या त्या माजी सरपंचांनी तहसील कार्यालयामध्ये एक अर्ज केला आणि माहिती मागवली की किती लोकांनी जमा खर्च जो ग्रामपंचायत यांनी केलेला आहे, सदस्यांनी जो सादर करायचा असतो किती लोकांनी केला याची माहिती मागवली. त्यात असं समजलं की तीन लोकांनी, तीन सदस्यांनी हा जमा खर्च हा केलेला नव्हता. त्याच्यामध्ये या या यांचं जे पॅनल होतं ते पॅनल प्रमुख अविनाश वाबळे यांनी देखील जमा खर्च हा सादर केला नाही असं उत्तर तहसील कार्यालयातून मिळालं. आणि अजून दोन सदस्य होतं त्यांनी देखील हा जमा खर्च सादर केला नसल्याच्या कारणाने जिल्हाधिकाऱ्यांनी या तिघांचं पद हे रद्द ठरवले आणि त्याची कालच एका चॅनलवर मुलाखत वैशाली तांबोळी यांनी दिलेली आहे आणि त्यांनी मीडियामध्ये माहिती दिली की ह्या तिघांचं पद रद्द झाले. आता त्याला उत्तर म्हणून वडगाव सहाणी इथले अनेक गावकरी इथले जे सदस्य आहेत यांनी आपल्याला इथं बोलवलं. सर्वप्रथम आपण इथल्या ग्रामस्थांकडे जाऊया, त्यांचं काय म्हणणं आहे, त्यांनी आपल्याला कशाला बोलवलंय माहिती घेऊया. नमस्कार, तुमचं नाव संपूर्ण सांगा.
माझं नाव अ- अतुल वाबळे. मी माजी ग्रामपंचायत सदस्य आणि वडगाव सहाणीचा ग्रामस्थ आहे. तर आपण आत्ताच सांगितल्याप्रमाणे तेवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी आपले विद्यमान जिल्हाधिकारी जितेंद्र डोडी साहेब यांचा एक आदेश आला की वडगाव सहाणीचे तीन ग्रामपंचायत सदस्य, याच्यामध्ये विद्यमान उपसरपंच आणि पॅनल प्रमुख अविनाश शेठ चंद्रकांत वाबळे, त्याचप्रमाणे गहिनीनाथ बबन भोर आणि विजय वामन थोरात यांनी विहित वेळेत आणि विहित नमुन्यामध्ये तो जमा खर्च वेळी दाखल न केल्यामुळं त्यांचं जी ग्रामपंचायत सदस्य अनार्ह करण्यात आलेलं आहे. तर त्या संदर्भात तो आदेश आल्यानंतर आमच्या ग्रामपंचायतचे माजी सरपंच वैशालीताई तांबोळी यांनी प्रिंट मीडिया असेल, इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल यांच्यामध्ये अनेक प्रकारच्या बातम्या छापून आल्या चुकीच्या पद्धतीनं आणि म्हणून ती चुकीची जी पद्धत आहे किंवा जो विपर्यास परिस्थितीचा केलेला आहे आणि वस्तुस्थितीला सोडून जी मांडणी त्यांनी केलेली आहे, तर नक्की वस्तुस्थिती काय आहे, ग्रामस्थांचं काय म्हणणं आहे, त्यावेळेला नक्की काय घडामोडी घडल्या होत्या, या संदर्भातलं स्पष्टीकरण करण्यासाठी ही कोणाच्या विरोधातली पत्रकार परिषद नाही, तर आमच्या बाजूचं समर्थन करण्यासाठी ही पत्रकार परिषद ग्रामस्थांनी आणि आग्रह केला ग्रामपंचायत सदस्यांना की आपण अशा प्रकारची पत्रकार परिषद बोलवली पाहिजे. आपली जी समाजामध्ये वेगळ्या प्रकारे जे मांडणी होती आहे ती चुकीची आहे आणि म्हणून आपली वस्तुस्थिती काय ही समोर येण्यासाठी या पत्रकार परिषदेचं आयोजन केलेलं आहे आणि तुम्हाला या ठिकाणी बोलवलेलं आहे.
काय वस्तुस्थिती आहे नक्की?
आता वस्तुस्थिती काय आहे ते जे सदस्य आहेत सगळे ते तुमच्यासमोर मांडतील.
चला आपण पॅनल प्रमुखांकडे जाऊया. अविनाश वाबळे साहेब नमस्कार. तुम्ही तर बंधू आहेत ना त्यांचे?
नमस्कार. हो, बंधू आहे.
सख्खे का कसं?
वाडा एक आहे आमचा साहेब, शक्य नाही आहे
सख्खे नाही ना? बर, मग आता त्या म्हणत होत्या का माझ्या भावाने माझं पद अविश्वास आणला, काढून टाकलं.
साहेब. वस्तुस्थिती आहे अशी आहे, दोन हजार एकवीसला ज्या वेळेला निवडणूक जाहीर झाली, आमच्या गावामध्ये तीन वॉर्ड आहेत, वॉर्ड नंबर एक, वॉर्ड नंबर दोन आणि वॉर्ड नंबर तीन. पहिल्यांदा ज्या वेळेला इलेक्शन झाली त्यावेळेला ज्या वेळेला सरपंचपद डिक्लेअर झालं ते सर्वसाधारण पुरुषासाठी डिक्लेअर झालं आणि तालुक्यामध्ये पंधरा महिला कमी पडल्या आणि तदनंतर निवडणूक झाल्यानंतर सर्वसाधारण महिलेसाठी सरपंचपद आलं. पॅनल प्रमुख गावचे जे कारभारी आहेत यांनी सर्वांनी आमच्या गावचं ग्रामदैवत वरसुबाई मंदिर येथे बैठक घेतली आणि त्या बैठकीमध्ये प्रत्येक वॉर्डला वीस वीस महिने सदस्यपद द्यायचं असं कबूल केलं. त्या मीटिंगमध्ये माझी बहीण वैशाली तांबोळी यांचे पती हजर होते आणि त्यावेळेला त्यांना तो निर्णय मान्य होता. पहिल्यांदा माझी बहीण असल्यामुळे कधी रक्ताकडे आपली ओढ जाते, त्यामुळे मी माझ्या बहिणीला पहिल्यांदा सरपंच केलं. सरपंच केल्यानंतर वीस वीस महिने ठरलं होतं. तदनंतर तीन नंबर वॉर्डला वीस महिन्यानंतर सरपंचपद द्यायचं होतं. अठरा महिने पूर्ण झाल्यानंतर आमच्या सर्व सदस्यांनी विचारणा केली की तीन नंबर वॉर्डला तुम्ही सदस्यपद कधी देणार आहात. एखाद्या सरपंचांनी राजीनामा दिल्यानंतर दुसरा सरपंच यायला कार्यवाही व्हायला दोन महिने लागतात. त्यामुळे आम्ही त्यांना सांगितलं की तुम्ही अठराव्या महिन्यामध्ये राजीनामा द्या, वीस महिने तुम्ही सरपंच राहणारच आहात, एकविसाव्या महिन्यामध्ये दुसरं सरपंचपद महिलेला देऊया आपण
म्हणजे अठरा महिन्याचा कालावधी का? कारण की ती दोन महिन्याच्या प्रोसेसिंग मध्ये हा विषय जाणार आहे म्हणून.
म्हणून. तदनंतर त्यांना खुर्चीची हाव सुटली. त्यांनी मला डायरेक्ट आमच्या सर्व सदस्य आहेत सांगतील, त्यांनी आम्हाला सांगितलं की तुम्ही मला सरपंच केलेलं नाही आहे, मला गावानी सरपंच केलेलं आहे.
त्यानंतर वाद थोडासा
एक मिनिट मी थांबवतो. गावाने म्हणजे लोकनियुक्त सरपंच पदाची निवडणूक होती की ही,
सदस्यांमधनं निवडणूक होती, नऊ सदस्य होते, नऊ सदस्यांमधनं त्यांना आम्ही सरपंचपद दिलेलं होतं.
आणि त्या म्हणायच्या गावाने मला सरपंच केले.
गावात गावाने आम्हाला सरपंच केलेलं आहे. काय होतं की पदाचा हव्यास पुटी त्यांना डोहाळे लागले होते पाच वर्ष सरपंचपदी राहण्याचे, कदा त्यामुळे कदाचित त्या अशा वागल्या असाव्यात.
तुम्ही त्यांना अगोदर सांगितलं होतं ना वीसच महिन्यासाठी पद आहे, त्यांनी मान्य केलं होतं का?
साहेब, कागद आहे आमच्याकडे. आमच्याकडे ज्या तीन वॉर्डातल्या महिला आहेत ना, प्रत्येकाला आम्ही मीटिंगमध्ये घेऊन प्रत्येकाचे राजीनामे अगोदर लिहून लिहून घेतलेले होते. हे सर्वांचे चारही महिलांचे राजीनामे आहेत. त्याच्यामध्ये हा वैशाली
हे बघा, याच्यामध्ये वैशाली तांबोळी यांचा राजीनामा म्हणजे राजीनामाचं पत्र आहे, त्याच्यावरती बहुतेक तारीख नाही आहे आणि खाली लिहिलेलं आहे, त्यांची सही आहे वैशाली भाऊसाहेब तांबोळी, आणि यांनी ते त्यांचा राजीनामा दिला असल्याचं स्वीकारण्याबाबतचं पत्र या ठिकाणी सभापती जे आहेत पंचायत समिती त्यांना दिलेलं आहे. म्हणजे हे सगळं ठरलेलं होतं का वीस महिन्यानंतर प्रत्येकाने बाजूला व्हायचे, प्रत्येक वार्डला एक एक संधी द्यायची.
ठर राजे संधी द्यायची असं ठरलेलं होतं आणि त्यांनी ते पाळलेलं नाही आहे. त्याच्यामुळे सर्वांच्या म्हणण्यानुसार म्हणजे ग्रामस्थांच्या आणि सर्व सदस्यांच्या म्हणण्यानुसार त्यांच्यावरती आम्ही अविश्वास ठराव आणला आणि तो अविश्वास ठराव सात विरुद्ध दोन मतांनी पारित झाला.
मग आता मग कोण झालं सरपंच? तुम्ही झालात.
हो.
तुमचं नाव सांगा.
मी उज्ज्वला संतोष वाबळे,
आता तुम्ही विद्यमान सरपंच आहात.
विद्यमान सरपंच, वडगाव सहाणी. माझे सासरे अं, कैलासवासी अं, सावकार वाबळे यांची सून आहे मी.
बरं, मला एक सांगा तुम्ही का त्या म्हटल्या की सर्वात जास्त मला मतं मिळाली म्हणून मला सरपंच केलं होतं, त्या वैशाली तांबोळीने भेटलं होतं का मतं?
हो. नाही नाही, मला भेटलं होतं.
तुम्हाला किती मतं होती
एक.
आठवतंय काय? सगळ्यात जास्त तुम्हाला होती का?
हो.
त्या काय म्हणाल्या मला जास्त आहेत?
हो, ते म्हटले, अशाच म्हटले मला जास्ती, पण मला जास्ती होती.
त्या खोटं बोलतात.
हो.
ते सरपंच झाल्याच्या नंतर काय घडामोडी घडल्या?
त्या त्या का म्हणजे असंच अं, हे.
वीस महिन्याचं ठरलं होतं का तुमचं?
हो हो, ठरलं होतं.
मग त्या काय म्हणायच्या?
ते म्हणायच्या नंतर मला पाहिजे, मा नंतर त्या राजीनामाच देत नव्हत्या सरपंच प- हे करायला.
म्हणजे ठरलं वीस महिन्याचं, पण मला सगळेच करायचंय.
हां हां, पाच वर्ष मला मला करायचं म्हणजे असं सरपंच.
तुम्ही सदस्य आहात, हे बरोबर आहे का?
हो आहे.
वीस महिन्याचं ठरलं होतं.
हो, ठरलं होतं.
मग त्यांच्या त्या बाईटमध्ये त्या काय म्हणतात का मला सतरा महिने झाल्याच्या नंतर मला राजीनामा द्यायला लावला, मग मला तीन महिने आधी का राजीनामा द्यायला लावला?
मग ती प्रोसेस असते ना कार्यालयाची, का दोन महिने त्या प्रोसेसला जातात. मग त्यांना आम्ही असं म्हटलं होतं का तुम्ही अठरा महिन्यात राजीनामा द्या, दोन महिने जातात, तुम्हीच वीस महिने सरपंच राहाल. पण त्यांनी काय ते आमचं म्हणणं मान्य केलं नाही.
मग तुमच्या मासिक सभेमध्ये काय चर्चा व्हायची?
चर्चा तर विकास कामांसाठीच होत होती, म्हणजे वाईट काही चर्चा होत नव्हती, पण त्यांनी विकास कामं काही जास्त करूनच दिली नाही. प्रत्येक वेळेस खोड काढायचे, हे नाही झालं पाहिजे, बिलं का नाही करणार, ठेकेदाराला बोलणं बिलणं किंवा ग्रामसेवक मॅडमला सांगणं हे बिल थांबवा, हे चुकीचं आहे ना सर.
बर, म्हणजे विकास कामात स्वतः सरपंच खोडा घालायचा.
हो.
मग आता हा जो पॅनेल जो तुमचा ह्यो झाला होता तयार यांच्या वाबळेंच्या नेतृत्वाखाली, बरोबर? मग हा सगळं नेतृत्व वाबळेंनीच केलं का?
नाही, तीन नंबर तीन वॉर्ड आहेत, त्याच्यामध्ये प्रत्येक वॉर्डने वेगवेगळं हे नियोजन केलं आणि ते प्रमुख असल्यामुळे त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही चाललो. असं
मग आता या मॅडम आहेत, या तांबोळी मॅडम, त्यांचा खर्च वगैरे कोणी केला?
त्यांचा खर्च अविनाश मामांनीच केला, आमचे उपसरपंच.
कोण आहेत सदस्य का तुमच्यासोबत त्यांना काढले? हा, तुमचं नाव सांगा.
मी गहिनीनाथ बबन भोर, ग्रामपंचायत सदस्य, वडगाव सहाणी, निर्मल निर्मल वडगाव सहाणी, निर्मल ग्राम वडगाव सहाणी.
मग का त्यांनी तू आता समजा ठीक आहे अविश्वास ठराव आणला म्हणून हा तुमच्यावर त्यांनी बदला घेतला,
हो, बदला घेतल्यासारखेच झाले.
तर समजा तुम्ही जर डॉक्युमेंटली चूक केली असेल तर मग ही चूकच आहे ना तुमची.
नाही, चूक नाही साहेब, आम्ही त्या साहेबांकडे ना आहेत ते त्यांच्याकडं सबमिट केलं होतं. आता त्यांनी समोर जर नसन दिले तर त्याला आमच्या म्हणजे आम्ही त्याच्यात दोषी कसे ना.
म्हणजे तुमचा जो जमा खर्च आहे इलेक्शनचा तुम्ही दिला होता, काय तुमचा एव्हिडन्स आहे,
हो, दिला होता. हो, दिला होता. हां,
काय पुरावा आहे का?
ही जमा खर्चाची पोचपावती आहे.
ही कोणाची सही आहे?
ही ही त्या अधिकारी, निवडणूक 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 अधिकारी चिखले साहेब
एक मिनिट इथं या ठिकाणी त्याच्यावर सही शिक्का का नाही?
ते भेटल्या.
शिक्का का नाही?
शिक्का ते ऑन the way चालले होते ना, तर ते म्हटले सही केलेली आहे काय प म्हणजे जाताना मी पुण्याला त्यांच्या कामकाजासाठी चालले असाल ते, तर ते म्हटले सही केलेली आहे, काय अडचण नाही येणार तुम्हाला, आणि ते निघून गेले. आणि वास्तविक ते सबमिट केल्यानंतर त्यांची जबाबदारी होती ना ते पुढं म्हणजे त्यांच्या कार्यालयाला पाठपुरावा करायची म्हणजे देण्याची, ती वैयक्तिक त्यांची जबाबदारी होती ना.
वाबळे साहेब, आता तुम्ही याच्यावर सही दिसते आणि आता त्यांनी ते सादर केलं नाही असं तुमचं म्हणणं आहे, काय सांगा?
हम्म. हम्म. त्या तदनंतर आहे ना आम्ही चिखले रावसाहेबांना त्यांच्या घरी जाऊन भेटलो होतो. त्यांना मी म्हटलं साहेब ही सही तुमची आहे का? ते म्हटले हो सही माझीच आहे. तोपर्यंत त्यांना माहिती नव्हतं की आमची केस लागलेली आहे. आमची फक्त एकच चूक झाली, आम्ही ते रेकॉर्ड करायला पाहिजे होतं, आम्ही ते रेकॉर्ड केले नाही. ते म्हटलं आमची सही आहे. म्हटलं साहेब मग ते तुम्ही तिकडे जमा केले नाही. म्हटले मी जमा केलेलं आहे, कदाचित तहसील कार्यालयातनं गाळ झाला असेल, त्याला मी काय करू, असं त्यांचं ज- उत्तर आलं, उड उडवाउडवीचं उत्तर आलं.
उडवाउडीचं उत्तर दिलं.
आणि
चिखले हे कोण होते इथं, पद काय होतं त्यांचं?
निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून कामकाज पाहत होते ग्रामपंचायतचं ते चिखले.
तुम्ही तुमचा हिशोब वेळेत दिला होता.
वेळ वेळेत दिलेला आहे आणि केवळ एका चुकीमुळे, त्यांच्या निवडणूक निर्णय अधिकाऱ्याच्या चुकीमुळे आमचं पद जातंय, ही फार आम्हाला खेदाची गोष्ट वाटते.
असं माझं मत आहे.
तुम्ही जिल्हाधिकारीकडे हे मांडलं का तुम्ही?
जिल्हाधिकाऱ्यांना आम्ही मांडलं, परंतु जिल्हाधिकाऱ्यांकडून आम्हाला आहे ना त्यांनी <clears throat> हे केलं, तुमचं हे म्हणणं योग्य नाही आहे. त्यामुळे जिल्हाधिकाऱ्यानंतर पुढे जे अपील जे असतं तर निवडणूक आयोगाकडे अपील असतं आणि आम्ही आता निवडणूक आयोगाकडे अपील करणार आहोत. कदाचित हनुमंतराया आमच्या बाजूनी हे पण करेल,
निर्णय दिला असं तुमचा विश्वास आहे. मग आता तुम्ही चिखलेंना पण पार्टी करणार का?
विश्वास आहे.
मग आता ते तिथं पाहिजे ना जबाब द्यायला.
पार्टी आता आम्ही हे कलेक्टर साहेब, वैशाली तांबोळी आणि चिखले रावसाहेब या तिघांना पण पार्टी करणार आहोत, जेणेकरून त्यांना तिकडनं येऊन विचारणा झाली पाहिजे आणि आमच्या बाजूने निकाल लागला पाहिजे.
मला एक सांगा का इतका मोठा अविश्वास आणला तुम्ही, मग याची मीडियाला माहिती का नाही दिली तेव्हा?
कसं होतं साहेब, आमचं गाव हे सर्व नागरिक आहेत ना सुशिक्षित आहेत. गाव हे आध्यात्मिकदृष्ट्या फार पुढे गेलेले आहे आणि गावाची आबरू नको जायला, एका स्त्रीचा अनादर होऊ नये म्हणून ही गोष्ट आम्ही गावातल्या गावात ठेवली. जर आम्हाला सुडाचं राजकारण जर करायचं असतं तर आम्ही त्याच वेळेला मीडिया बोलवली असती, परंतु आमची ती शिकवण नाही आहे. स्वर्गीय जे एल वाबळ्यांनी आम्हाला चांगले संस्कार दिलेले आहेत. गावाचा एकोपा राहण्यासाठी आम्ही प्रिंट मीडियाकडे किंवा कोणतीही त्यांना ते हे बातमी दिली नाही त्यावेळेला.
आता तुमचं ते त्यांनी बातमी दिली, तुमच्या नावाचं सतत नावाचं ते विशेष उल्लेख करत होतात.
हां, शेवटी कसं असतं, जशी माती तसं वागणं असतं. त्यांचे संस्कार तसे असतील त्याच्यामुळे ते वागत असतील. परंतु
मला सांगा का आता त्या वीस महिन्याचं ठरलं होतं, समजा सतरा महिन्यात फक्त प्रोसेसला दोन महिने लेट होईल म्हणून राजीनामा मागितला. मग आता त्या किती दिवस या ग्रामपंचायतीच्या सरपंच म्हणून कारभार बघत होत्या?
तीन वर्ष ते ग्रामपंचायत सरपंच म्हणून ते कारभार पाहत होत्या.
तीन वर्ष ठरलं होतं वीस महिन्याचं.
हां. हो, ठरलं वीस महिनेच आणि त्यांनी कारभार पाहिला तीन वर्ष. आणि काल सतरा महिन्यापर्यंत व्यवस्थित अ, चालू राहिला, पण त्याच्यानंतर त्या महिला म्हणजे आमच्या दादांच्या ताई सौ वैशाली भाऊसाहेब तांबोळी माजी सरपंच, त्यांना कळालं आता की दादा शब्दाचे पक्के आहेत, दिलेल्या शब्दाला दादा अ, म्हणजे मा मानतात, तो शब्द धरतात आणि जो सहयोगी पॅनल आहे त्यांना आता पद द्यायचे आपल्याला, मग त्याचा त्यांना खुर्चीचा मोह सुटा सुटला नाही, ते त्या थोडंसं आमच्याशी वेगळं वागायला लागल्या किंवा प्रत्येक गोष्टीमध्ये थोडंसं ॲक्शन घ्यायला लागल्या की मला का नाही विचारलं, प्रोटोकॉल म्हणजे ह्या अ, कायदेशीर बाबी त्या बोलायला लागल्या की मी प्रोटोकॉलनुसार मला विचारलं पाहिजे, ते उपसरपंच आहेत, तुम्ही सदस्य आहात. आणि ॲक्च्युली विषय असा होता का दादांच्या शब्दाला मान देऊन आम्ही त्यांना सरपंच पद पहिलं देण्याचं माझं तर प- पूर्णपणे नाकार होता त्या गोष्टीला, कारण आम्ही तुम्हाला सहयोगी सदस्य होतो, तीनच होतो, तुम्ही आम्हाला कधीही पदावरून काढू शकत होतात, पहिली संधी आम्हाला द्यायला हरकत नव्हती. पण दादा म्हटलं, दादांचा शब्दाचा मान ठेवला, दादांची बहीण म्हणून त्यांना पहिल्यांदा सरपंच केलं.
तुमचं त्या नावाला विरोध होता आधी सरपंच.
शंभर टक्के विरोध होता, कारण मला माहीत होतं त्याच्या आधी पार्श्वभूमी जसे ते परत जर बाईट देऊन पुढे आले तर ते मी इथंभूत सगळी माहिती देईल.
आता शेवटी ही म देत असताना गावची म्हणजे किती नाही म्हटलं तरी बदनामी किंवा आता ती त्यांनी सुरुवात केली, माझं तसं काही उद्देश नाही, पण शेवटी आता ते त्यांनी जे काय केलं ते त्याला आम्हाला आमच्या गावातल्या नागरिकांना सांगणं आहे का बाबा नक्की काय घडलं होतं. पॅनल प्रमुख असतील किंवा जे निवडून आले सदस्य आहेत, आज माझ्या तीन नंबर वार्डवरती क्वालिफाय ग्रॅज्युएट महिला असून देखील तिला सरपंचपद भेटलं नाही, ती त्याच्यापासून दुरावली, कारण यांच्या खुर्चीचा मोह सुटला नाही, यांना यांनी राजीनामा दिला नाही. मग चोवीस
म्हणजे वीस महिन्यात जर पद दिलं असतं तर त्या महिलेला चांगली संधी मिळाली असती.
संधी मिळाली असती आणि
यांनी ते पद न सोडल्यामुळं त्या महिलेवर अन्याय झाला.
हा तिला संधी भेटली नाही आणि त्याच्यानंतर मग तो पर्यायाने अविश्वास ठराव आणावा लागला आम्हाला तिच्यावरती. आणि मग त्यानंतर आमचा कार्यकाल जो वीस महिन्याचा आहे तो त्या प्रक्रियेमध्ये संपला, पण आम्ही पण शब्दाचे पक्के होतो. त्यानंतर जी दोन नंबर महिला होती तिला सरपंच करायचं होतं, आम्ही त्यांना सरपंच केलं, ते आता विद्यमान सरपंच आहेत उज्ज्वलाताई वाबळे. आणि आता त्यांनी काल परवा बाईट घेतली आणि त्याच्यामध्ये म्हणजे आरोप लावले की अविनाश शेठ मला बोलले किंवा सदस्य मला मानसिक ताण दिला. पहिले तर मी त्याचा निषेध करतो. हे असं कुठलंही म्हणजे कमीत कमी तुम्ही बजरंगबलीचं नाव घेतलं आणि आई जानुबाईचं नाव घेतलं, ह्या देवांना स्मरून मला सांगायचं आपण एक महिला भगिनी आहात, आपला आदर झाला का अनादर झाला, आपण ज्या निवडणुकीमध्ये साप साप नाकारलं ना, म्हणजे मतदारांनी त्यांना साप नाकारलं, त्यांच्याशी संगनमत करून तुम्ही आमच्यावर कुरगुडी करायचा प्रयत्न केला किंवा अजूनही ते चालू आहे. माझं एक प्रामाणिक मत आहे.
म्हणजे तुमच्या पॅनलमध्ये निवडून आल्या, परंतु आता जे विरोधक होते, जे पडलेले उमेदवार असतील किंवा जो आता जत्ता असेल त्यांना जाऊन नाही मिळाले असं म्हणायचं तुम्हाला?
हा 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 हो, माझं हे प्रामाणिक मत आहे, बुडत्या जहाजाचे कॅप्टन बनू नका, थांबा आणि आपल्या स्वतःच्या तोंड भरून ज्या भावाला तुम्ही भाऊ मानता, भावकीतला जरी असेल तर त्याला भाऊ मानता, त्याचा त्याची म्हणजे आबरू तुम्ही काढू नका, आता कुठेतरी थांबा, ही माझी त्यांना विनंती आहे.
ताई, आता तुमचा यांनी उल्लेख केला, तुम्ही या पॅनलच्या विरोधात एकटेच निवडून आल्या ना, तुमचं नाव काय?
हो. मी रेश्मा महेश तांबोळी, विद्यमान ग्रामपंचायत सदस्य. मी विरोधी पक्षातून निवडून आले आहे. पण मला त्यांचा अं, जो का ते का काम करतात त्या कामावरून मला त्यांचं अ, एक वेगळं वाटलं म्हणून मी त्यांच्याबरोबर गेले. पण त्यांनी त्या वे- ज्या सरपंचांना जे निवडून दिलं त्यांचं काम एकही काम चांगलं नव्हतं. त्या प्रत्येक कामात ते वेगळं हे काढायच्या. आम्हा मला तर कधीही को कोणत्याही कार्यक्रमात त्यांनी कधी बोलवलंही नाही. मी जेव्हा घरी जायची ना तेव्हा परत त्या मिटिंग घ्यायच्या. प्रत्येक सगळ्या सदस्यांना एकत्र करून मिटिंग पण घ्यायच्या. खूप काही त्यांनी वाय आत्ता पण काय आहे ना, इतकं विरोधात जाऊन आहे ना काय काम करतात ना, त्यांनी हे थांबवलं पाहिजे हे.
तुम्हाला का वाटलं का आता ह्या अविनाश वाबळेंना साथ दिली पाहिजे?
कारण त्यांचं काम चांगलं आहे. आज गावामध्ये जेवढ्या सुखसोयी झाल्या ते एवढ्या आजपर्यंत कुणीही केल्या नव्हत्या. आपल्या गावचे रस्ते एवढे चांगले करण्याचं काम करतात, अजून पण काम चालू आहे. एवढे रस्ते चांगले झालेत. आज आपल्या गावात लाईट पण नव्हती, एवढ्या ठिकाणी लाईटीची सोय झाली.
तुम्हाला काय सरपंच करायचं आश्वासन दिलंय म्हणून कौतुक करता त्यांचं?
मला काही आश्वासन दिलेलं नाहीये त्यांनी सरपंच करायचं.
आ- आता एवढ्या महिला आहेत, प्रत्येक महिलेला एक त्यांनी सांगितलं सुशिक्षित महिला, सुशिक्षित महिला म्हणजे काय, त्या एक सुशिक्षित महिला आहे का? त्यांनी सांगितलं चूल आणि मूल, त्या चूल आणि मूल पासून बाजूला व्हावं, प्रत्येक स्त्री बाजूला व्हावा आणि ना गावात येऊन त्यांनी काहीतरी काम करावं, त्यासाठी प्रत्येक स्त्रीला एक आहे ना संधी मिळावं, त्यासाठी त्यांनी वीस वीस महिन्याचा कालावधी दिला होता. पण यांना खुर्चीचा मोह सुटत नव्हता, त्याच्यामुळे त्यांनी स-, स-, गावाला चर्चा करण्यास पेपरमध्ये बातम्या छापून लोकांना हे करतात, हं?
मग आता
मनात विष पेरतात, हे चांगलं नाही.
त्यांच्या बोलण्यातून असं जाणवतं म्हणजे माजी सरपंच वैशाली तांबोळींच्या का बुवा महिलांचा आदर हे करत नाहीत.
हो, का नाही करत? आज मी एक विरोधी पॅनलची स्त्री असून ते जर माझा आदर करतात तर तुम्ही एका पॅनलमधले असून तुमचा आदर का नाही करणार ते? हं? केला पाहिजे ना, प्रत्येकाचा आदर करतात म्हणूनच मी पण त्यांच्या पॅनलमध्ये त्यांना एकमत झाले ना.
मग आता त्यांची आता तिघांची नावं कट करून टाकलेली आहेत, आता त्यांना काही सदस्य राहता येणार नाही, मग आता कसं?
हं. तरी पण आम्ही त्यांच्या विचाराचा आदर करून त्यांच्या त्यांनी सांगितलं तर विचारांचा आदर करून पुढील काम करण्याचा प्रयत्न करू.
मग आता ह्या महिलेने समजा मा ही बाईट दिली किंवा सांगितलं का असं असं झालंय, मी यांना काढून टाकलं, ते गावामध्ये काय चर्चा आहे?
गावामध्ये खूप वाईट चर्चा आहे, हे त्यांनी केलं नव्हतं पाहिजे, कारण की चांगले काम, चांगला माणूस आणि चांगलं काम करणाऱ्या माणसाला जर तुम्ही बाहेर काढत असाल तर हे चांगलं नाही.
तर अजून हा, ताई मला सांगा का तुम्हाला पण सरपंच करायचं होतं ना, मग आता तुम्ही अं, तुमची चान्स गेला का मग आता?
हो. हो, गेला चान्स गेला. पण सर माझी एक माहिती आहे. मी स्नेहल किशोर तांबोळी, विद्यमान सर सदस्या वडगाव सहाणी आणि माजी सरपंच वैशाली भाऊसाहेब तांबोळी या स्त्री सन्मानाचं जे बोलतात त्याच्यावरती मला एक बोलायचं आहे. आज मी कास्ट व्हॅलिडिटी पूर्ण वेळेत देऊन सुद्धा त्यांनी माझ्यावरती माहितीच्या अधिकारामध्ये अपील केलं. मला वारंवार जिल्हा अधिकाऱ्यालयामध्ये माझं लहान बाळ सोडून वारंवार चकरा मारावा लागल्या, याचा मला किती त्रास झाला असेल. आणि मी डॉक्युमेंट सबमिट केल्याचा माझ्याकडं प्रूफ आहे, तरीसुद्धा त्यांनी माझ्यावरती केस दाखल केली.
मग आता दर महिन्याला तुम्हाला जावं लागतं का?
हो, दर महिन्याला जावं लागतं. पण मी आता त्या दिवशीच्या त्या केसमध्ये माझा निकाल पात्र म्हणून आलेला आहे. हे बघा, माझ्याकडे त्याचं हे पण आहे पोच, म्हणजे नाही का.
म्हणजे तुमची कास्ट ही चुकीची आहे असं म्हणून? हा.
नाही, कास्ट माझी चुकीची आहे. मी वेळेत डॉक्युमेंट कार्यालयात सबमिट नाही केले, त्याचे त्यांनी हे केले होते, अपील केलं होतं माहितीच्या अधिकारामध्ये.
हे पहा, या ठिकाणी या ज्या आहेत स्नेहल ताई किशोर तांबोळी यांनी कास्ट व्हॅलिडिटी वेळेत सादर केली नाही म्हणून यांच्या विरुद्ध देखील अपात्र करण्यासाठी अर्ज केला होता, पण तुमचं म्हणणं बरोबर निघालं.
हम्म. हो,
मग तुमचं आणि ह्या अं, काय त्यांचं नाव अं, वैशाली ता तांबोळी यांचा काय वैयक्तिक वाद आहे काय?
काहीच नाही, काहीच वैयक्तिक वाद नाही आहे.
फक्त तुम्ही विरोधात मतदान केलं अविश्वासाला म्हणून हा राग काढ काढतायत त्या.
हो.
काय सांगाल आता तुमचं तर आता आता ते म्हणत होतं महिला सन्मान, पण आता तुम्हाला सरपंच व्हायची संधी होती ती आता ह्या प्रकारामुळे गेलेली.
हो ना, गेलेलीच आहे.
बरं, तुम्ही आता त्यांच्या तुमचं शिक्षण किती झाले?
माझं T Y B com M M एला ॲडमिशन आहे, एम कॉमला.
अजूनही शिक्षण सुरू आहे तुमचं?
हो, शिक्षण सुरूच आहे.
आणि त्यांचं किती शिक्षण आहे?
त्यांचं दहावी असेल.
दहावी. मग ते तर म्हणतात मी चांगल्या पद्धतीने कारभार पाहिला.
हम्म. नाही ना सर, पाहिलं असतं तर त्यांनी, मी पण शिक्षित आहे ना, माझा पण विचार केला असता ना सरपंच पदासाठी, मी तर ग्रॅज्युएट होते ना.
हं? हं.
पण आम्ही दादांच्या शब्दाला जागलो आणि पहिलं त्यांच्या बहिणीला सरपंच पद केलं.
बर, मग मग मला सांगा काय काय कामं केली, विकास कामं त्यांनी त्यांच्या या तीन वर्षाच्या का कारकिर्दीत?
काहीच नाही.
काहीच नाही.
नाही
एखादा तर केला असेल ना, असं कसं काय काहीच नाही?
नाही केलं.
मग त्यांचं
अविनाश दादांनी, अविनाश सरपंच आपले आहेत, त्यांनी केलंय. आमचा उमाजी नाईक कॅनल म्हणजे वस्ती आहे, तांडा वस्ती, तिथून एक डांबरीकरण केलंय महेंद्र शिंदे त्यांच्या शेतापर्यंत.
बर,
शिवाजी आपले हे समोर दिसत आहेत ना, वलिशा बाबा ते शिवाजी महाराज पुतळापर्यंत त्यांनी कॉन्क्रीटीकरण पण केले त्या काळात.
अरे तुम्हाला पात्र केले की अपात्र केले या निकालात?
मला पात्र केले त्याच्यामध्ये, माझी केस जिंकली सर.
बर, म्हणजे आता याच्यामध्ये अविनाश चंद्रकांत वाबळे, गैनाथ बबन मोरे आणि विजय वामन थोरात यांना फक्त हे केले, बाकी तुमचा काय विषय नाही.
नाहीये.
ठीक आहे. मग काय सांगाल त्यांना तुम्ही, सल्ला काय देणार सरपंच, माजी सरपंच मॅडम?
त्यांना असा सल्ला देऊ का तुम्ही जे सत्य आहे तेच सांगा, वाईट काही सांगू नका, याच्यातून काहीच साध्य होणार नाही. जनतेला पण माहिती आहे कोण खरं आणि कोण खोटं.
तुम्ही डावलायचे त्यांना, आप म्हणजे अपमान करणं, नाव न घेणं म्हणजे आपण आता समजा इथे चार जण लोक आहेत, तीन जणांचे नाव घ्यायचे, एकाचं घ्यायचं नाही, असं काय घडायचं का?
साहेब, मी तर कधी भाषण करत नाही, तुम्हाला माहितीून सांगतो की माझं एकच उद्दिष्ट असतं, गावचा विकास. मला अतुल सारखाच म्हणतो, अविदादा तू जरा भाषण करायला शिकलं पाहिजे, हे झालं पाहिजे. आमचं गावातलं नेतृत्व म्हणजे जे असतं ते अतुल वाबळे आणि हंबीर वाबळे हेच बघत असतात. त्यामुळे मी त्यांचं नाव न घेणं आणि त्यांना डावलणं हा विषयच कधी येत नाही. माझं एकच,
म्हणजे भाषणं कधी करतच नाही का तुम्ही?
जवळजवळ नव्वद टक्के मी भाषणं करत नाही. मला फक्त गावचा विकास करायचा आहे हाच उद्देश असतो आणि गावचा सर्वांगीण विकास व्हावा ह्यासाठीच माझे प्रयत्न असतात. ते
ते जे आरोप करतात तुम्ही त्यांना डावलता, समजा वाडी टाकल्यासारखं थोडक्यात. मग
साहेब, त्यांना सतरा महिने असं वाटलं नाही की अविनाश दादांनी मला डावललंय. सतरा महिन्यानंतरच त्यांचा मनात जाणवायला लागलं. ज्या वेळेला ते विरोधी पक्षाला जाऊन मिळाले त्यावेळेला त्यांना खुर्ची सोडायला मोह आवरेना, त्यावेळेला त्यांना असं वाटायला लागले दादा माझं नाव घेत नाहीत, दादा मला विचारत नाहीत. सतरा महिने अगोदर कधीच वाटलं नाही. सतरा महिने अगदी आम्ही गुन्ह्या गोविंदाने हे करत होतो.
मग ह्याच दादानी त्यांना सरपंच केलं ते विसरलेत का ते?
ज्याचा त्याचा धर्म ज्याच्या त्याच्यापाशी साहेब, आपण सदसद बुद्धीने वागायचं असतं. हनुमंताची बुद्धी देईन त्याप्रमाणे आपण गावचा विकास करायचा असतो.